अधिक वेळ घालवणार नाही, भागवतामध्ये प्रवेश करू, भागवताचं महात्म्य सांगूया. भागवताचं महात्म्य हे भागवत ग्रंथातलं नाही. काय आहे, शिवपुराणाचं महात्म्य स्कंद पुराणांतर्गत येतं आणि भागवताचं महात्म्य पद्मपुराणांतर्गत येतं. विष्णूचा जो महिमा आहे तो पद्मपुराणाने गायला आणि शंकराचा जो महिमा आहे तो स्कंद पुराणाने गायला. दोन्ही महापुराण आहेत. शैवांमध्ये महापुराण आहे त्याचं नाव आहे शिव महापुराण आणि वैष्णवांमध्ये महापुराण आहे त्याचं नाव आहे श्रीमद् भागवत महापुराण. याला श्रीमद म्हटलेलं आहे. श्री आणि मद दोन शब्द आहे. विग्रह केला तर श्रीमदहा. श्री कोणाला म्हणायचं? म्हणजे राधेला श्री म्हटलंय भागवत. हा, शृणोती इति श्री, श्राव्यते इति श्री, श्री धृती, स्मृती, मेधा, पुष्टी, क्रिया, ख्याती, उन्नती ही शक्तीचे नाव आहे. श्री शब्दाची व्याख्या आहे जनदुःख भाजानीती श्री. काय आहे, श्रीकृष्णाचा आणि राधेचा स्वभाव वेगळा आहे. हाँ, एक बार सूरदास जी बैठे थे तो सूरदास जी को ठाकुर जी ने कहा, सूरदास जी हम आ गए. सूरदास जी ने कहा सच में आ गए? बोले हाँ सच में आ गए. बोले प्रमाण क्या है? मैं थोड़ी ना मानू, आप आ गए आप बोलते हो तो मैं तो अंधा आदमी हूँ, मला काय दिसतंय, आंधळा माणूस आहे. तुम्ही म्हणसाल हो आला, मग मी म्हणायचं और मी हो आलो आलो मी. मला वाटत नाही. का नाही वाटत? राधा दिसत नाही. तुम्ही राधा नाही, मी एकटाच आलो. पण तुम्हाला कसं माहीत का राधा आली नाही म्हणून? तुम्हाला तर दिसत नाही ना. हा, दिसणाऱ्या माणसाला ठीक आहे, तुम्ही म्हणता पण राधा आली नाही. तुम्ही राधा आली नाही पण तुम्हाला कसं माहीत? ते म्हणले असं आहे, श्रीकृष्ण आले तर मला चाल असं म्हणा लागले, राधा आली असती ना तर मला इथेच समाधी लागली असती. श्रीकृष्णाला तुमची काळजी नंतर येईल, श्री राधेला पहिली येते. हां, राधा करुणानिधान आहे. श्रीकृष्णाला तुमची काळजी येणार नाही जास्त. कृष्ण म्हटल्यावर कृष्ण येणार नाही, तर राधा म्हटल्यावर लवकर येतील. असा राधेच्या अधीन जो श्रीकृष्ण आहे म्हणून श्रीमदहा. श्रीमद का म्हणावं? मद असतो हत्तीच्या ठिकाणी, हत्तीच्या गंडस्थळातून मध वाहतो, त्याला म्हणतात हत्ती. तसं वेदांत दर्शनात आपल्याला सुद्धा हत्तीच म्हणतात. दर्शनशास्त्रकार आपल्याला म्हणतात हाती. जीवाला काय म्हणतात? हाती. हाती का म्हणतात? कारण आपलं भूतकाळातलं जीवन आहे. लोक म्हणतात तुमच्याकडे गाडी होती, बापा 93 मध्येच होती. तुम्हाला बायको होती, बाबा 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 92 मध्येच होती, सर भूतकाळातच. हां, तुम्हाला नोकरी होती 98 मध्येच होती. तुम्हाला शेती होती होती. आता काय झालं? गेली. सगळं भूतकाळात, वर्तमान काळात काही नाही. वर्तमानात काळात काही नाही म्हणून याला म्हणतात हाती. आणि हत्तीच्याकडे असतो मध. ज्या हत्तीत मध आहे ना, त्या हत्तीच्या रस्त्यात जर एखादं झाड आलं तर तो हत्ती झाडाला वळसा देऊन जात नाही, झाड पाडून जातो. मग माणसाच्या ठिकाणी जेव्हा मध येतो ना त्यावेळेला तो तसाच वाटतो. तारुण्याचे मिसे न माने कोणाशी, सदा मुसमुसी धुळे दैसा. तरुणपणात मानत असते का कोणी? सांगा. ते तरुण पोरं बसलेले आहे, 120च्या स्पीडनं कट मारते ना, त्यानं कट मारल्यावर आपल्याला वाटते का याचा जर खरंच कट बसला, याच्या कमरीले जर कट बसला तर कसं बोनेट फिरलं कमरीचं असं करता करता, तर याचा तर सरा नटही जाईन आणि बोल्टही जाईन, पण तो आवरत नाही ना. आपण त्याला आवाजही दिला तर तो <laughs> असा करते, उडलंय उडलंय ओहो. तो तरुण आहे, त्याला मद आहे. ज्याला मद आहे तो ऐकत नाही, जीवाला मद आहे तो ऐकत नाही. हा जो भागवतातला मद आहे हा राधेच आहे. ती मदोन्मत्त झालेली आहे कृष्ण प्रेमामध्ये, कृष्ण भक्तीमध्ये, कृष्ण रस आस्वादनामध्ये, कृष्ण चरित्र लीलांमध्ये. ज्याप्रमाणे एखादे शेठजी आहेत आणि त्या शेठजीने खूप सारा व्यापार केला, इकडून धन गोळा कर, तिकडून धन गोळा कर, सगळं धन गोळा केलं आणि घरी आणून शेठजीने आपल्या बायकोला दिलं. हिंदीत तिला म्हणतात सेठानीजी. आणि एक दिवस काय झालं की ती पागल झाली. ती आपल्या घराच्या दुसऱ्या माळ्यावर उभी आहे, तिने सगळे कपाट उघडले आणि त्यातले जे वस्त्र आभूषण होते ते लोकांच्या अंगावर फेकायला लागले. हे घ्या, आमच्या शेठजीने कमावलं होतं, हे घ्या. तशी कृष्ण रसामध्ये ही उन्मादी झालेली श्री राधिका ही भक्तीच्या अट्टालिकेवर उभे राहून श्रीकृष्णाच्या एका एका लीला अमृताचं आस्वादन जे तुमच्या माझ्यापर्यंत करत आहे, त्याच्यामुळे हा जो मद आहे हा श्री म्हणजे राधेचा मद आहे. पूर्वीच्या काळामध्ये नदीला पाणी पाणी असायचं. पुण्यश्लोक नल राजा नव्हता. हा, तुमच्या गावात नदी आहे ना, आता आटली ते एक तर गाणंही निघालं होतं म्हणतात 2001 सालापासून आटली रे चंद्रभागा, घेऊन जाय पांडुरंगा घेऊन जाय <laughs> होत ना. हा, मी आळंदीला होतो, मला आणखी कळलं ना ते कोणी लिहिलं असेल. आटल्या नद्या आता, पण पूर्वी पाणी आणायला नदीला जायचे. नदीला पाणी आणायचा नियम आहे, नदीत आत उतरल्याशिवाय घागर भरता येत नाही. जुन्या माऊल्या बसल्या त्याला माहीत आहे, ज्या नवीन आल्या ओ my ओ त्याला काही माहीत नाही.
ज्या मातीशी जुळलेल्या आहेत, ज्यांचे नळ त्यांना माहीत आहे. आता नळ मला अजून कळना, मी कुठं कुठं नळ नाही पाहिला. मी खूप नळ, म्हणजे तुम्ही अंगणात गेले तर नळ, वॉशरूममध्ये गेले तर नळ, बाथरूममध्ये गेले तर नळ, बेडरूममध्ये मला अजून समजना बेडरूममध्ये नळाचं काय काम आहे, तिथं झोपावं का पाणी पाणी खेळावं, काही मिळत लागना. पूर्वी तसं नव्हतं. मग घागर घ्यायची, नदीला जायचं, नदीला पाणी भरायचं, पाणी डोक्यावर घ्यायचं, तेव्हा खालची जे साडी वगैरे जी असायची ती ओली होत होती आणि रस्त्याने चालता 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 ती साडी इकडची तिकडे इकडची तिकडे जेव्हा जात होती तर त्या साडीतून जे दवबिंदू पडत होते ते कुठे गवतावर, कुठे काठीवर, कुठे जमिनीवर. तशी कृष्ण भक्तीमध्ये न्हावून निघालेली ही राधिका ही जेव्हा चालते तर हिच्या चालण्याने तिच्या नारीतून जे कृष्ण रसाचे बिंब उडतायत ते चालता चालता काही सिद्ध पुरुषांच्या अंगावर गेले, काही ज्ञानी पुरुषांच्या अंगावर गेले, काही महात्म्यांच्या अंगावर गेले, काही संतांच्या अंगावर गेले. ते उडत उडत शुकाचार्यांसारख्या परमविग्रही महात्म्याच्या मुखाचा आस्वादन केला आणि तिथून काही जे शिल्लक राहिले ते तुमच्या माझ्यापर्यंत आले. म्हणून हा राधेचा मत श्रीमद. आणि एक अर्थ असा आहे, श्रीमदहा भगवतः गीयते इति श्रीमद भागवत. भगवान श्रीकृष्णाच्या मुख आस्वादनातून आलेला आहे. दोन ग्रंथ सांगितले भगवान श्रीकृष्णाने उभ्या आयुष्यात. त्यानं काय बारा बारा गाव बारा भानगडीत केल्या असं थोडी नाही का, तेच काम केलं काय, याच्या घरचं दही दूध आणून त्याच्यात घरचं दही दूध आण. त्याला गीताही सांगता येते, त्याला दुसऱ्याच्या घरी चोरीला जाता येते, त्याला गीताही सांगता येते, हाताच्या बाहेर गेलेले लेकरं स्वतःच्या नजरे पुढे मारता येतात आणि सोन्याची लंका समुद्रात बुडवता येते आणि ज्याला उभं राहून गीता सांगता येते आणि उद्धवाला शेवटच्या वेळेला भागवत सांगता येते. मृत्यूची इतकी छटाही चेहऱ्यावर नसताना शेवटी सांगितलेला ग्रंथ आहे भागवत, तो सांगितला होता उद्धवाला. मृत्यू समोर असल्यावर भागवत सुचत असते का आपल्याला? तुम्ही पाहिलं का एखादं म्हातारं मरायला लागलं आणि ते बायकोला म्हणलं पोती वाचतं काय सत्यनारायणाची, जीव सोडतो मी, मी नाही पाहिलं अजून का बुडं मरायला टेकलं आणि ते तर बाई नाही आली नागपूरची मरणं, ते नाही म्हणे, येत नाही म्हणे, ते पहिलेच म्हणे मरत नाही, नाटकं करते, याला जाऊ द्या म्हणे पहिले. काय दशा आहे. श्रीकृष्णाच्या वैशिष्ट्य आहे, मृत्यू पुढे आहे, त्याला बाण लागलाय आणि अशा वेळेला उद्धव त्याच्याजवळ उभा आहे आणि तिथून पुढे तो उद्धवाला उपदेश करतो, त्याचं नाव भागवत आहे. म्हणून भगवत हा प्रोक्तम भागवतम, भगवंताने स्वतः मुखातून सांगितलं. आणखी एक गोष्ट काय आहे, सांगणार आणि शब्द दोन असतात.
मग असं वाटू नये श्रीकृष्णाच्या मुखातून निघालं म्हणून नंतर सांगितलं प्रत्यक्ष कृष्ण एव ही. हा ग्रंथ काय आहे? प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहे. म्हणून आरती करताना हे नाशिकचे जे गुरुजी होते त्यांनी जी आरती लिहिली, त्यांच्याशी मी बोललो मागच्या वर्षी उन्हाळ्यात, तर त्यांनी लिहिलंय ग्रंथ नोहे हा श्रीकृष्ण. हा ग्रंथ नाही, हा इथे दिसणारं हे पुस्तक नाही, हे पोती नाही, ही भगवंताची वाङ्मयी मूर्ती आहे. ही मूर्ती आहे ही धातूची आहे. मंदिरात ज्याचं दर्शन घेतात ती पाषाणाची आहे आणि माझ्या पुढे जी आहे याला वाङ्मयीन मूर्ती म्हणायची. हिचं नाव आहे शब्दमूर्ती. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीचं वर्णन करत असताना सांगतात, माझी ज्ञानेश्वरी म्हणजे नुसतं शब्द नाहीत, हे शब्द ब्रह्म अशेष. तसं श्रीमद भागवतातला एक एक शब्द म्हणजे केवळ शब्द नाही, प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहे. हां, प्रत्यक्ष कृष्ण एवही याला भागवतकार म्हणतात. हा ग्रंथ म्हणजे श्रीकृष्णाचा शब्द विग्रह आहे. आणि व्यासांसारखे हुशार आहेत. असं आहे, शब्दमूर्ती कधी भंग पावत नाही. जगातल्या सगळ्या मूर्त्या भंग पावतील, पडतील, तुटतील, फुटतील, पण शब्द अमर आहेत या जगात. या जगाला जात असताना आपले काही शब्द ठेवून जा. तुम्हाला एक गोष्ट सांगू, छत्रपतींचं चरित्रावर कितीही लोक ताशेरे ओढू देत आणि कोणी आपापले मतं मांडू देत, पण छत्रपतींच्या अंतिम जाण्याच्या अगोदरचे जे शब्द आहेत त्या शब्दात त्यांचे संपूर्ण जीवन सामावलेलं आहे. त्यांनी शेवटी सांगितलं होतं, गया, मथुरा, काशी ताब्यात घ्या आणि एक छत्री गाईचं रक्षण करा, स्त्रियांचं रक्षण करा आणि भगवतीची आज्ञा माना. हे अंतिम शब्द आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे. यावरून तुमच्या हे लक्षात येतं की त्यांच्या जीवनाचा मुख्य हेतू काय आहे. आणि मला असं वाटतं त्यांचे ते शेवटचे ते तीन शब्द आज या भारतवर्षाच्या प्रत्येक तरुणाच्या, देशासाठी लढणाराच्या, समाजासाठी लढणाराच्या आणि ज्याला देशाचं समाजाचं मंगल करू वाटतं त्याच्यासाठी हे तीन शब्द म्हणजे खऱ्या अर्थाने संजीवनी आहेत. या जगात सोडत असताना शब्द सोडा, ते अमर आहेत. ही भगवंताची वाङ्मयीन मूर्ती. आणि या एवढा मोठा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचा परिचय काय असते, मोठा माणूस आपला परिचय करून देत नाही ना. आता या सप्ताहामध्ये बरेच मोठे लोक येतील, मग आपल्याला माईक घ्यावं लागते आणि मग सांगायला लागते, हां बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या गावामध्ये एक मोठं व्यक्तिमत्व आलेलं आहे, अमुक अमुक त्यांचं नाव आहे. आता काय तो मोठा माणूस आपल्या तोंडानं सांगेन काय, हां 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 ओळखलं का मला, मी तुकाराम आहे बरं, ओळखलं का शांता काकू, ओळखलं म्हणीन काय तो? नाही ना. के बळान बोले बोलिया, बळान बोले हीरा से ना कहे लाख है मेरो। मोठा माणूस आपला परिचय सांगत असतो. उदाहरण देऊन सांगितलं, हिरा या जगातली बहुमूल्य वस्तू आहे, पण स्वतः कधी सांगत नाही नमस्कार मी हिरा आहे बरं का, तुम्हाला माहित आहे गेल्या आठवड्यात आपली काय किंमत होती, तो नाही सांगत. त्याची किंमत ठरवणारा जोहरी तिथं बसलेला आहे. तसं भागवत हिऱ्यासारखं आहे, मोठं आहे, याचा परिचय कोण देतं म्हटले पद्मपुराणाने दिलेला आहे. म्हणून यातलं जे महात्म्य आहे ते पद्मपुराणाअंतर्गत आलेलं आहे. आणि त्या महात्म्यातला पहिला श्लोक आहे, सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. पहिला श्लोक. देव समजून सांगितला. देवाबद्दल अनेक भ्रांती आहेत, आहे की नाही? अनेक भ्रांती आहेत, अनेक गैरसमज आहेत. मी तर नेहमी म्हणत असतो, देवाच्या दरबारामध्ये देवाच्या भेटीला दोनच प्रकारचे लोक जातात, एक लोभी आणि एक भित्रा, दोनच आहेत, तिसरा नाही. नाही नाही, नास्तिक तर तो म्हणतो देवच नाही, मग जाणाऱ्याची गर्दी कोणाची? एक लोभी आणि दुसरा भित्रा. हा, काही काही देव असे असतात ते जे आडवं गेलं की ते कार्यक्रम करतात माणसाचा. मग लोक म्हणतात नाही नाही तो देव खतरनाक आहे, मी मागच्या वर्षी गेलो होतो त्या देवाचं दर्शन नाही केलं, तिकून आलो आणि म्हैस मेली, यावर्षी म्हशीसह दर्शनाला जाऊ, म्हणजे हा भित्रा. आणि दुसरा लोभी, बुवा चला बुवा मागच्या वर्षी की आपल्या गावातल्या सीतारामजीनं पंढरपूरला गेले होते, मग तिकून आले आणि त्यानं 2 एकराची खरेदी केली होती. मग घरची म्हणली तुम्ही काय इथंच मरता काय, जाना पांडुरंगात दर्शन तरी घ्या, कमीत कमी एकराला 2 एकर होईन तरी आपलं. म्हणजे देव देतो हा गैरसमज आहे, देव आम्हाला मारतो हाही गैरसमज आहे, देव आमचं वाटोळं करतो हाही गैरसमज. मला नेहमी वाटतं तो आपल्या कशाला नादा लागेल, काय नादाला लागाव त्यांना, आपल्याकडं आहे काय नादाला लागण्यासारखं? सोयाबीन आहे, शेंगा नाही, संत्रा आहे त्याला बार नाही, गाडी आहे त्याच्या डिझेल नाही, पोट्टा आहे ते ऐकत नाही, पोट्टी आहे ती ऑनलाईनच आहे, कोणाचा कोणाला मेळ नाही, बैल आहेत ते चालत नाहीत, बंडी आहे तिला वंगण नाही, बायको आहे तिला भाकर येत नाही. आपले काय होती एवढी परेशानी ज्याच्या संसारात, त्याच्या काय नादाला लागावं? नादाला मोठा माणूस लागेल का नाही? चला बा कोणतरी म्हणलं देव आणि लादेन या दोघांचं युद्ध झालं तर आपण समजू शकतो बा तोला मोलाचे आहेत माणसं, दोन्ही खतरनाक आहे. लोक ह्या पहिला गैरसमज का देव आमचं वाटोळं करतो, देव तसा नाही.
नाही, देव तसा नाहीतच मुळात. मग काहींना वाटते देव देणार आहे, तो तसाही नाही. मग तो आहे कसा? तर म्हटले सचिदानंद रूपाय असा आहे. तो सत आहे, चित आहे, आनंद स्वरूप आहे. एवढं लक्षात ठेवायचं. आणि तीन गोष्टीचा विचार करत असताना थोडा विस्ताराने विचार केला. सत कशाला म्हणावं, चित कशाला म्हणावं, आनंद कशाला म्हणावं. सत कशाला म्हणतात? तुम्ही आम्ही ज्याला सत्य म्हणतो ते सत्य नाही, त्याला मिथ्या म्हणतात. मिथ्या शब्दाचा अर्थ खोटं नाही. खोटं कसं म्हणावं? जेवण चांगलं चालू आहे, तेल घेन, कांदा घेन, <laughs> पापड भाजन, शेंगदाणे, आधी काही पद्धत आहे. जेवण कचवून चालू आहे मग म्हणायचं हे सगळं मिथ्या आहे, एवढं खाल्ल्यावर. <laughs> जेवायला बसताना फुल जेवण चालू आहे मग म्हणायचं प्रपंच मिथ्या आहे. जेवला कायसाठी? 2 तासाच्या अगोदर प्रपंच मिथ्या नव्हता का? मिथ्या शब्दाचा अर्थ आहे परिवर्तनशील. आपण ज्याला सत्य म्हणतो ते परिवर्तनशील आहे. म्हणजे एक माणूस तुम्हाला 10 वर्षाच्या अगोदर भेटला आणि तुम्हाला त्यानं सांगितलं, तुम्ही त्याला विचारलं का गोविंदराव काय वय आहेत? तो म्हटला 30. 10 वर्षानं तोच माणूस तुम्हाला भेटला आणि तुम्ही त्याला विचारलं काय गोविंदराव काय म्हणता, किती आहे वय तुमचं? तो म्हणला 40. मग काय लबाड माणूस आहे, मागच्या वेळेला भेटले होते तेव्हा 30च सांगितलं ना आता 40 सांगितले. मग तेव्हा सांगितलं ते खोटं होतं की आता सांगितलं हे खोटं आहे? उत्तर आहे दोन्ही खोटे नाहीत. मग दोन्ही खोटे नाहीत तर दोन्ही खरे होऊ नाही शकत, एक कुठलंही खरं असेल. तुमच्या लक्षात येते काय? आता नाही आलं तर उद्या येईन, पण आता ऐकून घ्या. असं काही जरुरी नाही मी सांगेल ते सगळं तुमच्या लक्षात बसेल. जे नाही बसलं तर मान हलवायची, म्हणजे मला बरं वाटतं, दुसरं कारण काही नाही. जिथं जळ गेलं तिथं एकमेकीला म्हणायचं खरं आहे हो माय महाराजचं. मी चुकून एकदा एका मोठ्या महाराजांच्या प्रवचनाला गेलो आणि पाठीमागं बसलो. मी गेलो तेव्हा काही लोकांनी कुजबूज केली, अरे ते आले ते आले ते आले. त्यांनी मागं वळून पाहिलं, मी आपला चुपचाप बसलो. मग काही 2-4 माणसं बसले होते, विषय चालू होता दया क्षमा शांती. ती शांती काय आहे हे सांगत होते, पण जे पाठीमागं बसले तेला कुठं शांती आहे? कारण त्यांच्या शांतीनं तेला कधी शांतीच नाही दिली. त्याच्यामुळे ते सगळे म्हणत होते मजा नाही आली. हे महाराजाला ऐकायला जात होतो, मजा नाही आली. जेव्हा महाराज म्हणले मी एका जवयाची गोष्ट सांगतो, तेव्हा दोन्ही म्हातारे म्हणले आता मजा येईल, कारण तेवढा जावईच ओळखीचा होता. बाकी शांतीची काय घेणं देणं, दयेशी काय घेणं देणं नाही, ज्याचा दूरदूरपर्यंत संबंध नाही त्याचा काय घेणं देणं. हे जावई आपल्या ओळखीच आहे, चला मग जावयाचं ऐकू. म्हणून तुम्हाला सगळंच कळेल असं काही, जे नाही कळलं तर एकमेकाला सांगत जा खरं आहे हो महाराजचं, नाही नका म्हणत हो म्हणत जाओ. कथेतला दुसरा नियम असा आहे, इथं कथा कीर्तनात बसलो नाही असं म्हणता नाही येत, हो खरं आहे म्हणायचं, हा असा नियम आहे. मग आत्ता 10 वर्षाच्या अगोदर ज्याने 30 वर्ष वय सांगितलं होतं, आता तो 40 सांगतो. दोन वेळेला एक गोष्ट तो फिरून फिरून सांगतो तरी तुम्हाला त्याचं खरं वाटतं. व्यवहारातला नियम असा आहे, दोन खरे नसतात, खरी एकच वस्तू असते. मग खरं जर एकच असेल तर 10 वर्षाच्या अगोदर 30 वर्षाचा होता हे खरं आहे की आता तो त्याचं वय 40 सांगतो हे खरं आहे? तुम्ही सांगा.
तो दोन्ही वेळेला सांगतो तेच खरं आहे, पण दोन्ही वेळेचं खरं नसतो हा सिद्धांत आहे. दोन गोष्टी खऱ्या कशा असतील? दोन गोष्टी खऱ्या कशा असतील? एकच गोष्ट खरी असेल ना, दोन दोन खऱ्या गोष्टी नसतात. मग दोन नसतात तर मग हा का सांगतो? तर त्याचं उत्तर असं आहे, तो पहिले सांगत होता तेही बरोबर आहे, आता सांगतो तेही बरोबर आहे. मग दोन गोष्टी बरोबर कशा आहेत? कारण त्याचं सत्य परिवर्तनशील आहे. तो आधी 30 वर्षाचा होता, आता तेच सत्य परिवर्तित झालं म्हणून तो 40 वर्षाचा झाला. 40 वर्षाचा झाला, या परिवर्तनाला मिथ्या असं म्हणत जाऊ. हां, आता मला सांगा, लहानपणी कसा गोड असते माणूस, कोणी कळीवर घेते, ओले ओले ओले. आता घेते काय? आता म्हणते का आपल्याला कोणी? नाही. फार म्हातारे झाले आणि सुरकुत्या पडल्या, कोणी म्हणलं का आप्पा याबरोबर मुका घेतो. लहानपणी लोक दृष्ट, लहानपणी तुम्हाला सांगतो, आपल्या इकडचे लेकरं तर म्हणजे निरा माटेच दिसतात, इथं काळं इथं काळं इथं काळं. आणि मला अजून कळलं नाही, ज्याच्या दोन्ही नागपुड्या चालू आहे त्याला किती काळं लावलं म्हणजे धीट लागल. हे वेळ्या आईची वेळी ही माया ही आहे ती. मला अजून कळलं ना, वेळ्या आईची वेळी ही माया म्हणजे काय? ज्याच्या दोन नागपुड्या चालू आहे त्यालाही काळा टिक्का लावला, ही वेड्या आईची वेडी माया. लहानपणी मग लोक चॉकलेट देतात तुम्हाला. लहानपणी मोठे मोठे माणसं डोक्यावरती टोपी लावून, हम भी अगर बच्चे होते नाम हमारा होता गगनू बगनू, खाने को मिलते लड्डू, दुनिया करती हॅपी बर्थडे टू you. बाप्पा टाळ्या वाजवणं चालू आहे घरात. हां, ते लेकरू त्याचे ते पोरग, पप्पा तू तर नाचलाच नाही, त्यालाही नाचावं लागतं लहानपणात. आता थोडं मोठं झालं तसंच होईल का? नाही ना. म्हातारं झालं तसंच होईल का? नाही. आता कोणी नाही, नाकमोकं गळू लागले. तरुणपणात पाहिलं तर बापा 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 थोडासा असा, आता नाही, पहिले केस मोठे असे फेकत. ते तरुणपणातले फोटो पाय, जुन्या लोकांचे तरुणपणातले फोटो पहा, बापा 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 प्रत्येक घरात एक शशी कपूर सापडते तुम्हाला. ती मोठी झाल्लर आणि इथपर्यंत कल्लेन, ती बारीक मिशीन, ती टाईट शर्ट, तो खालून मोठावाला पॅन्ट, बेल बॉटम. आता आहे का काही? नाही ना. हम तो वही है, लेकिन अब हम में परिवर्तन आ गए. आता आमच्यात परिवर्तन आलं. परिवर्तनाने काय झालं की लहानपणचा स्नेह आता बदलला. हा, याला म्हणतात मिथ्या. मग तुम्ही आम्ही मिथ्या आहोत. परमात्मा सत्य काय? तो देश काल परत्वे. त्याला शास्त्रीय भाषेमध्ये देश, काल आणि वस्तूचा परिच्छेद नाही, त्याला वस्तू परिच्छेद, देश परिच्छेद, काल परिच्छेद म्हणतात. देव काल परिच्छेद नाही, ईश्वर ईश्वर वस्तू परिच्छेद नाही. मग परमात्मा कसा आहे म्हटले तीनही काळात तसाच आहे, जसा होता तसा. म्हणून आजही गेले तरी तो तसाच दिसतो. पंढरपूरला गेले का तुम्ही? पंढरपूरला पांडुरंगाला पहा बरं, जसा आहे तसाच आहे, पूर्वी जसा होता तसाच आहे. सुंदर ते ध्यान उभे सुंदर उभे
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटे
करकटे ठेवोनिया, करकटे ठेवोनिया, तुळसी हार तुळसी हार कासे पीतांबर, तुळसी हार.